माझं नाव श्यामल. मी दिसायला खूपच सुंदर होते. मला माझ्या सुंदरतेवर खूप अभिमान होता. मी अजून जास्त सुंदर दिसण्यासाठी व्यायाम करत होते, योगा करत होते, माझ्या फिगरला मेंटेन ठेवत होते, डाएटसुद्धा करत होते. यामुळे मी अजूनच सुंदर दिसत होते. मी जेव्हा घरातून बाहेर जात होते तेव्हा तरुण मुलं तर सोडाच, पण म्हातारी लोकसुद्धा मला वळून वळून बघत होती. सगळ्यांची नजर माझ्यावरच असायची. तेव्हा मी वीस वर्षांची असेल. मी कॉलेजला जात होते. मला सायन्स घ्यायचं होतं, पण गरिबीमुळे मला फी भरायला पैसे नसायचे, म्हणून मी बी एला ॲडमिशन घेतलं. माझ्या पप्पांनी गरिबीमुळे माझं कॉलेज झाल्या झाल्या लग्न केलं. तो मुलगा त्यांच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. पण प्रॉब्लेम एक होता की तो मुलगा आंधळा होता. लग्नाला खर्च नको म्हणून माझ्या वडिलांनी मुलाची प्रॉपर्टी बघून माझं लग्न आंधळ्या मुलासोबत लावून दिलं होतं. पण त्याची खूप सारी संपत्ती होती आणि त्याच कारणामुळे माझे वडीलही तयार होते, कारण त्यांना वाटत होतं की माझ्या मुलीने आजपर्यंत गरिबीमध्ये दिवस काढले आहेत, कमीत कमी तिकडे गेल्यावर तरी ती सुखाने राज करेल. पण मला या गोष्टीचं खूप वाईट वाटलं होतं, कारण किती जरी प्रॉपर्टी असली तरी मला या आंधळ्यासोबत आयुष्य घालवायचं होतं आणि जो नवरा आंधळा असेल तो आपल्या बायकोची कशी काळजी घेईल, कारण त्यालाच कोणाच्या तरी आधाराची गरज होती आणि तेही आयुष्यभर. मी कॉलेजमध्ये असताना मयूर नावाचा बॉयफ्रेंड होता. त्याच्यावर मी खूप प्रेम करत होते. तो मला म्हणाला की श्यामल, तू त्याच्यासोबत लग्न कर आणि लग्न झालं की त्याचे सगळे पैसे दागिने घेऊन पळून ये, मग आपण दोघे लग्न करू. कारण तू लग्न न करता पळून आलीस तर तुझ्या वडिलांची खूप इज्जत जाईल, त्यांना तोंड दाखवायला देखील जागा राहणार नाही. मला मयूरचं बोलणं पटलं म्हणून मी लग्नासाठी तयार झाले. लग्नाआधी मी माझ्या आंधळ्या नवऱ्याला बघितलंही नव्हतं, पण लग्न झाल्यावर जेव्हा मी माझ्या नवऱ्याला पहिल्यांदा बघितलं तर मला आश्चर्यच वाटलं, कारण तो दिसायला अजिबातच आंधळा वाटत नव्हता. पर्सनॅलिटी तर खूप छान होती, दिसायला तगडा आणि स्मार्ट होता. पण एवढं सगळं असून काय फायदा, तो शेवटी आंधळाच होता. माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा माझे आईवडील खूप रडत होते आणि लग्नामध्ये मयूरही आला होता. त्यालाही कोणा दुसऱ्याची बायको होत आहे बघून खूप दुःख होत होतं, पण मी काहीच करू शकत नव्हते. माझी खूप मजबुरी होती. मला त्या घरी माझ्या आंधळ्या नवऱ्यासोबत जावं लागलं. तिकडे मी माझ्या आंधळ्या नवऱ्यासोबत अजिबात बोलत नव्हते आणि आज आमची लग्नानंतरची पहिली रात्र होती. मी माझ्या आंधळ्या नवऱ्याची वाट बघत होते, पण खूप वेळ झाला तरी तो रूममध्ये आलाच नाही. तीन चार तासाने तो आला आणि दरवाजा उघडल्यावर त्याने मला आवाज दिला, पण मी त्याला एकही शब्द बोलले नाही. माझ्या बांगड्यांचा आवाज त्याला येत होता, त्यामुळे त्याला बांगड्यांच्या आवाजामुळे पटलं की मी रूममध्येच आहे. त्याने ओळखलं की मला त्याच्याशी बोलायचं नाही, तरीही तो माझ्याजवळ येऊन बसला आणि म्हणाला, श्यामल, मला माहीत आहे की तू हे लग्न जबरदस्तीने केलं आहेस आणि सगळे म्हणत होते की तू खूप सुंदर आहेस, पण माझं दुर्दैव की मी तुला पाहू शकत नाही. तुझं सौंदर्य मला माझ्या डोळ्याने पाहता आलं असतं तर, असं म्हणून तो शांत बसला.
आणि थोड्या वेळाने म्हणाला, श्यामल, तू एक खूप चांगली मुलगी आहेस, संस्कारी आहेस, कारण सगळ्यांची मर्जी राखण्यासाठी तू एका आंधळ्या मुलाशी लग्न केलंस आणि तुझं आयुष्य कुर्बान केलंस. पण तू काळजी करू नको, मी तुझ्या मनाविरुद्ध तुला हातही लावणार नाही. जेव्हा तू मला मनापासून तुझा पती म्हणून स्वीकार करशील तेव्हाच मी तुला नवऱ्याचं प्रेम देईल, जे फक्त मीच देऊ शकतो. पण मी रागाने त्याला म्हणाले, काही गरज नाही मला प्रेम देण्याची. माझी फक्त एक मजबुरी होती म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं आहे. यापेक्षा जास्त मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. मी खूप थकले आहे. शांतपणे तूही झोप आणि मलाही झोपू दे. नंतर रोहनने लाईट बंद केली आणि तोही झोपला. सकाळी मला सात वाजता जाग आली तेव्हा मी पाहिलं तर रोहन आंघोळ करून बाथरूममधून बाहेर येत होता. मी त्याच्या शरीराकडे बघून थक्क झाले होते. तो खूप धिप्पाड आणि तगडा हँडसम दिसत होता. मग रोहन मला म्हणाला, श्यामल, मी बाथरूममध्ये जाताना टॉवेल घेऊन जायचे विसरलो, तो टॉवेल मला देशील प्लीज? मी त्याच्यावर चिडले आणि म्हणाले, रोहन, मी नव्हते तेव्हा स्वतःचं काम स्वतःच करत होतास ना, मग आताही तेच करायचं, स्वतःचं काम स्वतः करायचं. तूच घे तुझा टॉवेल. मग तो थोडा नाराज झाला आणि त्याने एका काठीच्या आधारे स्वतःचा टॉवेल स्वतः घेतला. नंतर आम्ही नाश्ता करत होतो तेव्हा रोहनला एक कॉल आला. थोड्या वेळाने रोहन मला म्हणाला, श्यामल, मला काही कामानिमित्त बाहेर जावं लागणार आहे, तू स्वतःची काळजी घे, मी दोन दिवसात परत येईल. रोहनसोबत एक नोकर असायचा, कारण रोहन काही बघू शकत नव्हता. तो नोकर खूप इमानदार होता. असं समजा की तो रोहनचे डोळेच होता. आता रोहन जेव्हा दोन दिवसांसाठी बाहेर गेला होता तेव्हा मी दोन दिवसांसाठी माझ्या बॉयफ्रेंडला मयूरला घरी बोलवलं होतं. मयूर जेव्हा आला तेव्हा मला खूप आनंद झाला होता, कारण त्याला मी शेवटचं माझ्या लग्नातच बघितलं होतं. आम्ही दोघांनी एकमेकांना जोराने मिठी मारली आणि पुढे किस करणार तेवढ्यात अचानक रोहन रूममध्ये त्याचं पाकिट घेण्यासाठी आला. तसं माझ्या हृदयाची धडधड खूप जोराने होऊ लागली. मी खूप घाबरले होते. पण माझा बॉयफ्रेंड म्हणाला, श्यामल, एवढी का घाबरतेस? तुझ्या नवऱ्याला काहीच दिसत नाही, तो आंधळा आहे. आणि मयूरने मला अजून जोरात मिठी मारली. मग मी त्याला बाजूला केलं आणि नंतर यायला सांगितलं. मग मयूर मला कपाळावर किस करून निघून गेला. मी रोहनला म्हणाले, रोहन, तू तर दोन दिवसानंतर येणार होतास, एवढ्या लवकर कसा आलास? तो म्हणाला, माझं पॉकेट विसरलेलं घ्यायला आलोय, तू पाहिलं असशील तर श्यामल मला देशील प्लीज? मी पॉकेट दिल्यावर रोहन निघून गेला. नंतर मी सुटकेचा श्वास सोडला. पण त्या दिवशी मी मयूरला परत घरी बोलावलं नाही, कारण मला खूप भीती वाटत होती की रोहन परत अचानक आला तर काय करायचं. पण रोहन दुसऱ्याच दिवशी घरी आला होता आणि आल्या आल्या मला त्याने एकच प्रश्न विचारला की श्यामल, तू काल घाबरली होतीस, काही प्रॉब्लेम होता का? तेव्हा मी घाबरतच म्हणाले, नाही रोहन, मी कशाला घाबरेल.
पण तुला असं का वाटतं की मी घाबरले होते? कारण तू तर काहीच बघू शकत नाहीस. मग रोहन म्हणाला, हा हे पण खरं आहे, मला काहीच दिसत नाही, पण मी लोकांच्या हालचालीवरून समजू शकतो की त्यांचं काय चाललं आहे. आणि तू तर माझी अर्धांगिनी आहेस, मला तुझ्या श्वासावरून समजत होतं की तू घाबरलेली होतीस. मला सांग, असं काही वेगळं कारण आहे का? तेव्हा मी म्हणाले, नाही रोहन, असं काहीच नाही. कसं तरी करून मी हा विषय बंद केला आणि तिथून जेवण बनवण्याच्या बहाण्याने मी किचनमध्ये निघून गेले. मग सगळ्यांनी जेवण केलं आणि सगळे झोपण्यासाठी निघून गेले. मी जेव्हा झोपले होते तेव्हा मला माझ्या बॉयफ्रेंडचा फोन आला. तेव्हा रोहन सकाळच्या धावपळीमुळे लवकर झोपला होता. मयूर मला म्हणाला, श्यामल, असं आपण कधीपर्यंत चोरून चोरून भेटायचं? मला आता तुझा विरह सहन होत नाही. मला तुझ्यापासून एकही क्षण लांब राहायचं नाही. श्यामल, तू आता तुझ्या आंधळ्या नवऱ्याला आणि त्याच्या घराला सोडून माझ्याकडे कायमची निघून का येत नाहीस? मग मी म्हणाले, मला तर इथे याच्यासोबत एक क्षणही राहावं वाटत नाही, पण मी माझा बेड कसा शेअर करते हे फक्त माझंच मला माहीत आहे. मला पण तुझ्याकडेच यायचं आहे, पण कधी आणि कसं यायचं ते तूच मला सांग. मग मयूरने जे काही सांगितलं ते ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं. तो मला म्हणाला, तू माझ्याकडे येण्याआधी फक्त तुझ्या आंधळ्या नवऱ्याकडून संपत्तीच्या कागदपत्रांवर सही करून घे आणि घरातून सगळे दागिने घेऊन माझ्याकडे ये. मी एवढ्यासाठी सांगतोय की मी आता कोणतंही काम करत नाही, म्हणून नोकरी लागेपर्यंत आपण खायचं काय आणि कुठे राहायचं, म्हणून तुला मी हे सगळं करायला सांगतोय. कारण तू असं केलंस तर आपल्याला काही दिवस त्या दागिन्यांचा उपयोग होईल, काही दिवस आपले आरामात जातील. मला मयूरचं सगळं बोलणं पटलं आणि मी त्याला हो म्हणाले. उद्या मी फोन करते असं म्हणून फोन ठेवून देणार. तेवढ्यात मयूर म्हणाला, श्यामल, तू माझं हृदय जिंकलं आहेस, माझी शान आहेस तू, I love you. मला हे ऐकून खूपच लाज वाटली. मयूर म्हणाला, थोडं लाजणं बाकी ठेव, कारण तू जेव्हा माझ्याकडे बायको म्हणून येशील तेव्हा मी लाजण्यासाठी तुला चान्सच देणार नाही. आता तर मला इमॅजिन करूनच खूपच लाज वाटू लागली होती. मी गालातल्या गालात हसत होते. तेवढ्यात रोहन उठला आणि म्हणाला, श्यामल, मी तुला एक विचारू? तेव्हा मी खूप घाबरले होते, पण हिंमत करून मी म्हणाले, तू तर आता गाढ झोपला होतास ना, मग अचानक तुला जाग कशी आली? रोहन मला म्हणाला, हो, मी तर झोपलो होतो, पण तुझा आवाज ऐकून मला जाग आली, पण मी शांत बसलो होतो कारण तू तुझ्या बॉयफ्रेंडसोबत बोलत होतीस ना. पण श्यामल, तुला वाईट वाटणार नसेल तर एक गोष्ट बोलू का? श्यामल, तुझा बॉयफ्रेंड खरंच तुझ्यावर प्रेम करतो का? मग मी म्हणाले की हा कसला प्रश्न आहे, पण मी उत्तरही दिलं, हो, खूप प्रेम करतो मयूर माझ्यावर, म्हणून तर आजही तो माझं लग्न होऊन सुद्धा माझ्याशी बोलतो आणि माझं लग्न होऊनही त्याने दुसऱ्या मुलीकडे बघितलं सुद्धा नाही. मग रोहन म्हणाला, नाही श्यामल, तुझा बॉयफ्रेंड तुझ्यावर प्रेम करत असता तर तुला संपत्तीचे कागदपत्र आणि दागिने पैसे घेऊन यायला कधीच सांगितलं नसतं.
फक्त तू ये माझ्या आयुष्यात असं बोलला असता, कारण या सगळ्यांपेक्षा त्याला तुझा सहवास महत्त्वाचा वाटायला पाहिजे होता. पण नाही, तो तुझ्या पैशांवर प्रेम करतो. माझं तुला खोटं वाटत असेल तर तू त्याची परीक्षा घेऊन बघ. मला हे ऐकून रोहनचा खूप राग आला होता. मग मी रोहनला म्हणाले, रोहन, तू वेडा झाला आहेस का? तो माझ्यावर लहानपणापासून प्रेम करतो. तुला त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही. त्याने माझ्यासाठी खूप काही केलं आहे. मग रोहन पुढे काही बोलणार तेवढ्यात मी म्हणाले, ठीक आहे, तू म्हणत असशील तर मी मयूरसोबत एक वेळ बोलून बघते. मग रोहन म्हणाला, आत्ता लगेच तुझ्या बॉयफ्रेंडला फोन लाव आणि त्याला म्हण की मी संपत्तीची कागदपत्र आणि दागिने घेऊन येऊ शकत नाही. यावर तो ठीक आहे म्हणाला, फक्त तूच ये, मग मी स्वतः तुला त्याच्याकडे सोडून देईल. मी लगेच मयूरला ठरल्याप्रमाणे फोन केला आणि म्हणाले, माझ्या आंधळ्या नवऱ्याने सगळी दागिने आणि प्रॉपर्टीची कागदपत्रे कुठे ठेवली आहेत ते मला माहीत नाही. मी खूप शोधलं मयूर, मी हे सगळं नाही आणू शकत. तर मयूर म्हणू लागला, श्यामल, तू हे काय बोलत आहेस? तू जर हे सगळं आणलं नाहीस तर आपण खायचं काय? मग मी म्हणाले, मयूर, आपण खूप शिकलो आहोत, आपण दोघेही नोकरी करू. पण तो ऐकायलाच तयार नव्हता. तो मला म्हणाला, तुला जर माझ्यासोबत पळून यायचं असेल तर तुला पैसे आणि दागिने घेऊन यावंच लागेल, नाही तर मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. आणि त्याने फोन ठेवून दिला. मी परत फोन ट्राय केला तर त्याचा फोन बंद लागत होता. आता मी खूप घाबरली होते. मला काहीच समजत नव्हतं की काय करावं. मी खूप रडू लागले. तेव्हा रोहनने मला जवळ घेतलं आणि मला शांत केलं आणि म्हणाला, जाऊ दे श्यामल, हे सगळं विसर आणि एका नवीन आयुष्याला सुरुवात कर. मग मी रोहनची मनापासून माफी मागितली, कारण एवढं सगळं होऊनही रोहनने मला मनापासून बायको म्हणून स्वीकारलं होतं. याच ठिकाणी दुसरं कोणी असतं तर मला त्याच रात्री सोडलं असतं, पण रोहनने मला समजावून घेतलं आणि मलाही चार गोष्टी समजावून सांगितल्या. कारण रोहन म्हणाला, तू माझी बायको आहेस, तुला समजावून सांगणं माझं कर्तव्य आहे. श्यामल, तू खूप सुंदर आहेस. मला तर लग्नाच्या पहिल्या दिवशी तू आवडली होतीस. तू तर माझं काळीज त्याच दिवशी चोरलं होतंस, ज्या दिवशी तू आपल्या पहिल्या रात्री माझी वाट बघत बसली होतीस. तेव्हा मला तुला जवळ घेऊन खूप प्रेम करू वाटत होतं, पण आणि लग्नाच्या दिवशी तर जगातील सगळ्यात सुंदर नवरी दिसत होतीस तू. मला समजत नव्हतं की रोहन माझी चेष्टा करतोय की खरं बोलतोय, कारण हे सगळं तो बघू शकत नव्हता, कारण तो आंधळा होता. मग मी म्हणाले, रोहन, तू काय बोलतोयस, मला समजत नाही. तेव्हा रोहनने जे सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. रोहन म्हणाला, श्यामल, आपलं जेव्हा लग्न होतं तेव्हाच मला एका महान व्यक्तीने डोळे डोनेट केले होते. लग्नाच्या आधीच माझं डोळ्यांचं ऑपरेशन झालं होतं.
पण मी हे तुला सांगू शकत नव्हतो, कारण मला तुला ओळखून घ्यायचं होतं. तू जेव्हा तुझ्या बॉयफ्रेंडसोबत बोलत होतीस तेव्हाच मला समजलं होतं की तुझा बॉयफ्रेंड तुझ्यावर प्रेम करत नाही, तुझ्या पैशांवर प्रेम करतो. म्हणून मी जेव्हा बाहेरगावी गेलो होतो तेव्हा तो घरी आला होता आणि तो तुला मिठीत घेऊन किस करत होता. त्यावेळी असं वाटत होतं की त्याचवेळी त्याचा जीव घ्यावा, पण मी शांत बसलो. हे सगळं ऐकून मी खुश झाले होते, कारण रोहन आता सगळं बघू शकत होता. मित्रांनो, माझा नवरा आंधळा नव्हता, तर माझं प्रेम आंधळं होतं.